हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत कामाक इल्लाव काल आणि इकडे मुळे पडलेले नदीत बघितला. तर ह्या दोघांचो जीव होऊक लागलो खालीवर. तर ह्यांका मुळे काढूचे आहेत, वनग्याला पा नको. <laughs> तर आम्ही मुळे काढूसाठी म्हणून आता इलाव मोंडतरीवर. बाजूकच आपली बाग हा आणि खालच्या मुळे पडतात. तर आज आपला काम दुपारी लवकर संपला म्हणून आपण मोटरसायकल घेऊन इलाव. चला खाली जाऊया. तर बोटीन काय मुळ्यासाठी पलीकडे नेत नाहीत, मग थैना आपण पुढे इलाव. आणि इकडे पंचकुल वंश देवघर हा कोयंड्यांचा, हैना खाली उतरता, बघूया वाट भेटता काय. नजारो तर मस्त दिसता. ही दोघा जण पुढे जाऊक भीतत कारण वाडी आहे म्हणून. चला आपण जाऊया. खूप सुंदर असा मंदिर आहे, देवघर हा कोयंड्यांचा. असे खाली गेला की आपण खाजनात जातलो. तर फायनली आपण इलाव आणि इकडे जवळजवळ जत्रा भरली आहे. अजून आपल्या इकडनं कोणी इले नाही होत, आणि इकडे मरणाची माणसं आहेत. आणि बारकी पोरा तर काय धुमशानच घालतात, वनग्या वनग्या एवढी. ए करपात. हा हा काय खायना जातं इकडे चिखल आहे सगळं. हे बा हैनाच गेलेले आहेत. आम्ही इलाव चिखलात ना, आमका खैना येऊची ती वाट माहित नाही. आणि ढोपरापेक्षा अधिक पाय रुपतात. <laughs> धोंडू मेलो कर्मा, पॅन्टीपर्यंत पाय रुपलो. हा चल ये. तर इकडे मुळे काढतात. दम लागलो, हैराण होऊ झाला, पण इकडे नजारो बघून मस्त वाटता. लहान मुलापासून मोठे माणसं लागत सगळीजण इकडे मुळे वगैरे काढण्यात बसतात. आणि आपण आता इला काय भेटत काय बघूया, भेटले तरी ठीक आहे, नाही भेटले तरी ठीक आहे, मजा करूची फिक्स आहे. इकडे दोघे जण आत्ता इले. धोंडू ढोपरापेक्षा वरती रुपलो. धोंडूपेक्षा माझी उंची कमी असल्यामुळे मी जास्त रुपले आणि वनगे कंबरभर रुपता येतात कडनं. तर ह्या साईजचे मुळे आहेत, भेटतात. मित्रांनो, काढूक बसले तर भरपूर मुळे भेटायला लागले. आतापर्यंत काढलंय. साईज काय मोठी नाही, मीडियम हा अशी, पण ठीक आहे. अकडे धोंडू तुझे दाखव. धोंडू हे धोंडून काढले आणि तेवढेच वानग्यान पण काढले नात. असे पाण्यात मांडी घालून बसला आणि काढता. इकडे इकडे वरती तिकडे भरपूर जण आहेत आणि लोकांनी सिमेंटचे पिशव्यो भरून भरून काढले नाहीत भरपूर. इकडे हे वाळूवाले पण वाळू काढतात, तेवढे मुळे देखील काढतात. आणि अशी सगळी माणसं इकडे आहेत.
कट कर. धोंडून एवढी पिशी भरल्यान. धोंडूक वाटला माझ्याकडे जास्त झाले नाहीत, सारखं सारखं माका विचारी, पण मी येऊन पिशी भरवतोय आणि माझी पिशी भरली आहे एवढी. ही वनग्याची पिशी हिरवी, ही धोंडूची पिशी नाही, ही माझी. माझं एक नंबर इलो. हा, वनग्याचे थोडेसे आहेत त्याच्यात, एवढेसे पहिले काढलेले. हा, तर एवढे आपले मुळे साठले आहेत. उद्या आपल्या हे पार्टी करू बागेत. इकडे लहान मुलांनी खेळान धुमशान घातले या. आणि हे इले इले आपण लहान मुलाला देखील काढत ती. सेफ समुद्र किनारो हा, आतली बाजू खाडी. आणि इकडे अजून देखील माणसा काढतात. यामध्ये बेटासारखो भाग हा खाजान, आणि दोन्ही साईडीन नदी हा. आणि वनग्याकडे थंडेला हात कापतात. आणि आपल्या येताना वाट समजली ना, ह्या इकडे कांदळवन हा सगळा. आणि ही बाजूक गाबीत समाजाची घरा आहेत. आणि ह्या ज्या समोर न दिसता ही वाट आहे ना, ते समोर उभे आहेत थंय जावचा, नाहीतर इतर चिखल. आम्ही मगाशी तिकडनं इला, खूप चिखल होतो. जवळजवळ आपण 1-1.5 तास काढले, पण खूप सारे मुळे भेटले आहेत. आणि पहिल्यांदाच एवढे भेटले, यावर्षी खूप पडले आहेत. गेल्या वर्षी येऊन नाराज होऊन गेला, नाराज म्हणजे जास्त भेटले नाही, माझ्या क्रूक भेटलेली. तर असे आपण हे मुळे काढले आहेत. आता जाऊया घराक. चला, उद्या माणसा भरपूर घेऊन येऊया. हा, या या उद्या. <laughs> ह्याचो जीव खालीवर होता. तर अशा प्रकारे धोंडूची पिशी मी हातात घेतलंय, एका हातात माका जायत नाही म्हणून माझी पिशी धोंडू घेता. <laughs> धोंडू माझी पिशी उचलत नाही. तुका काय वाटला मगापासून तुझे भरपूर आहेत. धोंडू मगापासून माझी खेचत होतो. धोंडूक वाटला मी बारकी पिशी घेऊन काढतोय तीच पिशी माझी भरत नाही, पण मी जवळजवळ 3-4 वेळा आणून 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 त्या पिशवीत टाकलेलं आहे. हे धोंडूक माहीत नाही. इकडे अजून पण लोक काढतात. लोकांनी 2-2, 3-3 मन एका एका माणसानं काढलेली, म्हणजे किती मुळे पडले असतील आणि किती काढले नाही असतील याचा विचार करा. मगाशी चपला रुपलेली म्हणून आता सेफ्टी म्हणून आधीच चपला हातात घेतली हत. आणि इकडे पण रुपा होता, पण तेवढा नाही होता जेवढा तिकडे झाला. चलणाऱ्यांची अशी हालत हा, जसो कोपऱ्यात चिखल करतो नांगरणीचो तसो चिखल करून ठेवले नाही या लोकांनी.
अरे मुळे पडले. हिरवी खाली ठेवणी, ती सरळ धरून घे ना. लोकांनी अक्षरशः मुळे लुटले नाही. जो तो पोती भरून भरून मुळे आणता. सगळ्यांनी खूप सारे काढले नाही. आमका टेक्निक नाही होत आणि आमकाही त्याच्यासाठी हत्यार लागतात, आणला नाही, त्यामुळे आम्ही पिशवीन काढले, त्यामुळे आमचे जास्त साठले नाहीत. पण असू दे, उद्या इल्यावर बघूया. आपण हे घरात आणलेले इल्या इल्या नाश्ता हेचच करूचो आता आंघोळ केल्यावर. तर आपण हे एवढे आणले आहेत आणि ह्याच्यातले कस्तुरीक नाश्तासाठी उकडून देऊ लागतो, थोडेसे उकडून घेतो. तर हे एवढे घेतले आहेत, जरा धुवून जरासं मीठ टाकून ठेवचे. तर एवढे आपण धुवून घेतले आहेत. आपण फक्त अर्धा ग्लास पाणी घेतला आणि ह्याच्यात घालचा जरासा मीठ आणि एवढ्या अर्ध्या ग्लास पाण्यातच हे शिजूचे. त्याच्या आत असलेला पाणी वाढतला थोडा, खारे असल्यामुळे मीठ जास्त घालत नाही. फक्त 5 ते 7 मिनिटं शिजवचे आहेत, उकडूचे आहेत हलके. तर आपण आणलेले जे मुळे होते ते 5 मिनिटात चांगली तोंडा उघडलेली आणि उकडली आहेत. तर हे सगळे आपण ओतून घेऊया. पाणी आपण टाकलेलं त्याच्या दुप्पट सुटला त्याका, असू दे. तर हे आपले उकडलेले आहेत आणि माझं हे मेंबर खुश झाला. बाबू मग आवडतात तुला? मेंबर आमचं खुश झालो बघून. तर आता आम्ही हे खाणार आहोत, बाईनी मी. तर आंघोळ वगैरे झाली, फ्रेश होऊन आम्ही खाऊ बसला आणि माझं मेंबर रेग्युलर माझा बेस्ट पार्टनर हा.
आप्पा
हां धर आकर. वाव, आवडलं? आवडलं तुला?
खातू
घे हे बघ.
नको यो
खायचा आहे सांग. तो बंद झाला, उघडलेलो दे. हे बसो असा काढायचा, असा खायचा.
हा
खा बघूया तू.
ठेव मला.
हा घे, काढ बघूया आतला.
वाव,
खाऊन दे ना माझ्या हातात.
आवडलं? भारी आहे. ती दाखव, मस्त आहे म्हणून. मस्त आहे, मस्त. सांग खाऊ घ्यावा म्हणून सांग, खाऊ घ्यावा.
खाऊ घेवा.
जोरात सांग,
खाऊ घेवा.
खाऊ घ्यावा.
खाऊ घेवा.
तर तुमका मित्रांनो कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. हेका थार होत नाही आणि माका पण. आम्ही पटापट खाऊन घेता.
खाऊन दे ना.
हां तर ना, टँग. तिला हां खाली ठेव. सुरुवात. पटापट पटापट खायचे बघ. कसं लागलं?
मस्त.
आवडलं? उद्या पुन्हा करूया. <laughs>